डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मूळव्याध सेंटर.
रामनवमी निमित्त राहाता शहरातील नवनाथ मंदिरात बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, दुर्गा वाहिनी यांच्या वतीने रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. या रांगोळी स्पर्धेत युवतींनी छत्रपती शिवाजी महाराज, श्रीराम, मच्छिंद्रनाथ यांच्या प्रतिमेच्या रांगोळी काढण्यात आली. या स्पर्धेत भाग्यश्री विस्पुते, नेतल मकाना, अक्षरा मकाना, श्रेया पिडियार, दिव्या पिडियार, श्रुती गाडेकर, हर्षदा गाडेकर या युवतींनी रांगोळी स्पर्धेत भाग घेतला असून या स्पर्धेचा निकाल रामनवमीला काढण्यात येणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. यावेळी दुर्गा वाहिनीच्या गीताताई परदेशी, सुप्रिया दाडगे, सारिका गाडेकर यांच्यासह आदी उपस्थित होत्या.
जय श्रीराम. आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी आणि श्रीराम सेवा संघाच्या वतीने आपण अ, महिलांसाठी रांगोळी स्पर्धा आयोजित केली होती. त्या रांगोळी स्पर्धेचं अ, औचित्य साधून सर्व मुलींनी अ, खूप सुंदर अशा प्रकारे अ, रांगोळी काढली आहे. त्या रांगोळीमध्ये मच्छिंद्रनाथ, प्रभू श्रीरामचंद्र, अ, शिवलिंग, त्यानंतर प्रभू श्रीरामांचं अयोध्येतील अ, शिवचित्र, त्यानंतर अ, मा शिवाजी महाराजांचे चित्र, असे अनेक आणि मुली मुलगी वाचवा आणि अ, अशा अनेक प्रकारचे वेगवेगळे थीम ठेवून अ, मुलींनी अ, रांगोळी स्पर्धा ही पूर्णपणे पार पाडली आहे. ह्या रांगोळी स्पर्धेसाठी आम्हाला जो उत्साह मुलींचा बघायला भेटला, त्या उत्साहाचा विचार करता अ, खूप आनंद सर्व अ, परिसरामध्ये झाला आहे आणि त्यामुळे आम्ही सर्व अ, मंडळाचे, या मुलींचे आणि सर नवनाथ मंदिर ट्रस्टचे अ, आभारी आहोत. धन्यवाद.
अ, हे जे या या रांगोळीचे अ, स्पर्धक कधी निवडणार आहे आणि त्याचे बक्षीस वितरण कधी होणार आहे?
अ, हे जे स्पर्धक अ, रांगोळीचे स्पर्धक आणि बाईक रॅली आपण जी काढली होती गुढीपाडव्याला, त्या बाईक रॅलीचे विनरचे अनाऊन्समेंट, रांगोळी स्पर्धेतील विनरचे अनाऊन्समेंट आपण श्रीरामनवमीच्या दिवशी संध्याकाळी अ, शोभायात्रा पूर्ण झाल्यानंतर गडीमधलं साईबाबा मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आपण पारितोषिक वितरण आणि ज्यांचे नंबर आहेत त्या नंबरची अनाऊन्समेंट आणि ज्यांनी पार्टिसिपेट केलं आहे त्या सर्वांनाही आपण काही ना काही पारितोषिक वितरण करणार आहोत.
News seventeen Ajay Jadhav, Rahata.